लाईन ब्लॉकमुळे 14 मार्चला नांदेड-संभाजीनगर एक्स्प्रेस रद्द करण्यात आली आहे. नांदेड रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या विस्तारीकरणासाठी लाईन ब्लॉक घेण्यात आलाय. त्यामुळे काही रेल्वे गाड्या तात्पुरत्या रद्द करण्यात आल्या आहेत. नांदेड ते संभाजीनगर एक्स्प्रेस येत्या 14 मार्च रोजी रद्द करण्यात आली होती. परभणी ते नांदेड एक्स्प्रेस येत्या 12 आणि 13 आणि 15 मार्च रोजी रद्द करण्यात आलेली आहे, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या सूत्रांनी दिली. ब्लॉकमुळे 14 मार्चला ही रेल्वे बंद राहणार आहे, रद्द करण्यात आलेली आहे. ब्लॉकमुळे 14 मार्चला नांदेड आणि संभाजीनगर ही रेल्वे रद्द करण्यात आलेली आहे. ब्लॉकचं काम आहे आणि काही तांत्रिक कामं आहेत, त्यामुळं ही ट्रेन रद्द करण्यात आलेली आहे. 14 मार्चला नांदेड-संभाजीनगर एक्स्प्रेस रद्द करण्यात आलेली आहे. लाईन ब्लॉकमुळे 14 मार्चला ही एक्स्प्रेस रद्द असेल. नांदेड रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या विस्तारीकरणासाठी लाईन ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळं काही रेल्वे गाड्या तात्पुरत्या रद्द करण्यात आल्या आहेत. नांदेड ते संभाजीनगर एक्स्प्रेस येत्या 14 मार्च रोजी रद्द केलेली आहे आणि परभणी ते नांदेड एक्स्प्रेस येत्या 12, 13 आणि 15 मार्च रोजी रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या सूत्रांनी दिली.